नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा वीस स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला सांगितलं मी काल म्हणजे शाकंभरी नवरात्रीविषयी कसं करायचं, काय करायचं. तो अभी मैं आपको एक बात बताने वाली हूँ. मतलब कैसा ना मेरा वीडियो मराठी हिंदी ये दोनों मिक्स करके डालने वाली हूँ मैं. तो कैसा मतलब मराठी आपल्याला समजते, पण जे हिंदी बोलणारे असतात, कोणी मल्याळम असतं, कोणी बंगाली असतं, कोणी तेलुगू असतं, कोणी भोजपुरी असतं, कोणी मद्रासी असतात, तर त्यांना ना मराठी भाषा समजत नाही. त्याच्यासाठी खास करून मी हिंदी भाषा टाकणार आहेत आता आजपासून. मी मा मागे पण तसंच केलेलं होतं, पण सॉरी, आता मी हिंदी पण ॲड करणार आहे मराठी भाषेमध्ये. तर चला मैत्रिणींनो, हे बघा माझे केस सफेद झालेले होते. तुम्ही तुम्हाला दाखवते मी किती सफेद झाले माझे केस, बघू शकता तुम्ही. तर काल मी जेव्हा मार्केटमधून सामान आणला, तर तुम्ही बघू शकता ते हर्बल हिना मेहंदी आहे, तर ही लावायची आपल्याला डोक्यांना. तर काल मी मार्केटमधून आणले, मी तिथून ते याचं सामान घेतलं डेकोरेशनचं, तिथंच मला हर्बल हिना मेहंदी दिली त्यांनी. ते बोलले की थोडा गरम पाणी करायचं, तर मी वाटीमध्ये गरम पाणी करून आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही गरम पाणी केलेलं आहे. हाँ, तो इसको है ना एक घंटा लगाने का सर पे, इसका कुछ साइड इफेक्ट नहीं होता है, उन्होंने गारंटी के साथ बोला है. वो अंकल ने जो दुकान पे बेचते हैं वो अंकल ने गारंटी के साथ बोला है कि इसका कुछ साइड इफेक्ट नहीं होता है, आप आँख बंद करके इसको लगा सकते हो. तो मैं भी फर्स्ट टाइम लगा रही हूँ ये हर्बल हिना मेहंदी, तो देखते ट्राई करके देखते क्या होता है. तो आप देख सकते हैं मेरा कितना सफ़ेद बाल हुआ है, देख सकते हैं आप कितना सफ़ेद बाल हुआ है, देख सकते हैं. और मेन बात है कि परसों के दिन गुरुवार के दिन है ना मेरे को उद्यापन करने का है, तो थोड़ा हट के करने का <laughs> इसके लिए. तो चलो अपना काम चालू करते हैं अपन लोग मेहंदी लगाने का, ये देख सकते हैं आप. तो चलो में, और उसमें दो पैकेट निकला है, देख सकते हैं आप, ये दो पैकेट निकले है. तो मैं एक ही पैकेट यूज करने वाली हूँ और दूसरा पैकेट इसमें दूसरा पैकेट अगली बार यूज करूँगी. पर इसमें ऐसा लिख के दिया है, काटा तो कैंची से काटने के बाद जो बचता है मेहंदी उसको फ्रिज के अंदर रखने का, खुला नहीं रखने का. तो फिलहाल मेरे पास फ्रिज नहीं है, तो मैं क्या कर रही थी ना, पूरा एक पैकेट काट के बालों को लगाऊंगी और जो दूसरा बचेगा ना वो ऐसा पैक करके ठंडी इसमें नहीं तो फिर ठंडी जगह पे रखूँगी. तो चलो अब मैं दिखाती हूँ, ए देख सकते हैं आप. अच्छी अच्छी चमचा ते देख सकते हैं, हे बघा.
अ क्या हुआ, क्या हुआ? आता इसमें अपन लोग गर्म पानी डालेंगे थोड़ा बार, देख सकते हैं आप. और ये ब्रश से भिगाते उसको, नहीं तो ये डंडा है, ये डंडे से भिगाते उसको, देख सकते हैं.
ये पेस्ट को है ना अच्छे से खोटने का, अच्छे से पेस्ट बनाने का उसको, मतलब जसं आपण मेहंदीची मेहंदी भिजवतो तशी. ही हर्बल मेहंदी, हिचा काही साईड इफेक्ट होत नाही. आपण ने साधी नेहमी कशी, सॉरी, साधी मेहंदी कशी भिजवतो तशी या मेहंदीला भिजवायची पटापट पटापट आणि पंधरा वीस मिनटं तिला तिच्यातच राहू द्यायची आणि मग त्यानंतर ती डोक्याला केसांना लावायची. केसांना लावला लावा केसांना पण लावताना ना ब्रशनेच लावायची ती मेहंदी आणि एक दीड तासाने केस धुवून टाकायचे. याचा काहीच साईड इफेक्ट होत नाही. मी लावली, मी वापरली त्याच्यामुळे. आणि तुम्ही म्हणणार आता हीच ये छोटी सी बच्ची बाजू में रखा है और उसके सामने तो मेहंदी का पेस्ट बना रही, वो जो मेहंदी का गंध रहेगा वो बच्चे के नाक पंच वो मेहंदी का ये पाउडर उड़ेगा. पर है ना वो बच्ची लंबी है और मैं मेन बात है कि वो बच्ची लंबा है, कैमरा नज़दीक कैमरा नज़दीक रखा है, इसलिए ऐसा लगता है कि वो बच्ची नज़दीक है और बच्ची लंबा है. तर अशी अशी गोष्ट आहे ते बघू शकतात तुम्ही. आपण अशी पेस्ट बनवून घ्यायची मस्तपैकी. आणि हा म्हणजे बुधवार आणि गुरुवार दोघं व्हिडिओ मिक्स करून येत आलेत ते, पण दोन दिवस झाले मला व्हिडिओ टाकायला जमले नाही, त्याच्यामुळे मी थोडं उशिरा व्हिडिओ टाकते. तर बघू शकतात तुम्ही, चांगली पेस्ट बनवून घ्यायची त्याची हलवून बघू शकतात. आणि एक दीड पंधरा वीस मिनटाने डोक्यांना मस्तपैकी लावायची. याचा काहीच साईड इफेक्ट होत नाही. मी स्वतः वापरली आहे, तुम्ही पण वापरा ही हर्बल प्या ब्लॅक मेहंदी, काही साईड इफेक्ट नाही होत याचा. तर बघू शकता तुम्ही किती काळा काळा झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला पाहिजे तर अजून पाणी टाकायचं. म्हणजे हा ब्रश आपण दोघे बाजूने यूज करू शकतो, एक मेहंदीला मेहंदीची पेस्ट बनवण्यासाठी आणि दुसरं मेहंदी केसांना लावण्यासाठी. बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता. आणि ही मुलगी ना म्हणजे हे करत होते, म्हणजे तिच्याशी बोलायचं असं तिचं म्हणणं. आणि मी कॅमेरामध्ये बोलत होते, तिचं असं म्हणणं होतं की तो मतलब मेरे से बात करने का, इसके लिए. अभी इसको ना मैं पैकेट में अच्छे से लपेट के अच्छे से स्टेपलर पिन से मार के रख दूँगी. अभी दुसरी बात ऐसा आहे की आमच्या घरी आहे गुरुवारचं उद्यापन, महालक्ष्मीचे ते राहून गेलेलं होतं माझं, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही म्हणाल आता ताई हे काय करते तो, तर मला असं थोडं हटके करायचं होतं.
पण झालं. पण माझे म्हणजे मी मखर बनवत होते देवी आईचा, देवीचा मखर बनवत होते, बघू शकतात तुम्ही. आणि तो मखर बनवल्यावर इतका सुंदर दिसला ना तो मखर, तुम्हाला काय सांगू, खूप छान दिसत होता तो मखर. आणि मी पण एका ताईंचा बघून केला, तर तिचा बघून मला पण वाटलं की आपण पण बनवायचं असं असतं. बघू शकतात तुम्ही, मी लेस लावली, पहिले आकार देऊन घेतला त्याला साईडने आणि मग लेस लावली गमने. त्याच्यानंतर मग कुंदन लावायला सुरुवात केली. आणि माझ्या घरासमोर एक मुलगी राहते, तर तिने खूप मदत केली मला, खरंच सांगते, तिने खूप मदत केली मला. तीन दिवस ते बिचारी माझ्यासाठी मदत केलेली तिने हे लावण्यासाठी, तुम्ही बघू शकतात. आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलीने पण मला केसांना मेहंदी लावून दिली. खरं तर माझ्या मैत्रिणीच्याच मुलीला बोलावणार होते मी, पण तिची तब्येत खराब होती म्हणून तिला बोलवलं नाही मी. पण मला या दोन्ही मुली कधी काम असलं ना तर नाही म्हणत नाही. एक माझ्या घरासमोर असते ती मुलगी आणि एक माझ्या मैत्रिणीची मुलगी. काही काम असलं तर नाही म्हणत नाही त्या, होकारच असतो त्यांचा. कभी वो नहीं बोलतेच नहीं, हमेशा जब भी वो आप फोन करेगा ना आ जाते हैं भाग के. तो देख सकते हैं आप, इतना अच्छा दिख रहा था ना ये मखर बनाने के बाद कि आपको क्या बोलूँ. और ये जो अंदर का है ना, मखर के अंदर जो रहता है वो रेड नहीं तो पीला ये लगाने का, तो मुझे रेड वेलवेट पेपर मिला नहीं, इसलिए मैंने पर्पल लगाई. तो इसके लिए देख सकते हैं आप. ये तो मैं ये कुंदन लगा रही थी, कम कुंदन मुझे कम पड़ा था तो मेरे बेटे को बोला था मार्केट से लाने के लिए. आप देख सकते हैं, मुझे थोड़ा हटके करने का था इस बार महालक्ष्मी का उद्यापन, और मेरा रह गया था, मतलब माझं महालक्ष्मीचं उद्यापन राहून गेलेलं होतं मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी. तर मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की माझे मिस्टर पुण्याला गेलेले होते दारावर, त्याच्यामुळे मी उद्यापन केलेलं नाही आहे. पण मी आता ह्या गुरुवारी केलं उद्यापन. ह्या तर बघू शका नऊ तारखेला केलं मी उद्यापन. तर मला थोडं वेगळं करायचं होतं, पण हे मखर बनवल्यावर इतका सुंदर दिसत होता. पण आमची एक चुकी झाली, आम्ही ते साईडच्या चौकोन आहेत वरचा, ते लाल पॅच लावला त्याच्या साईडचा तो कापायला नाही पाहिजे होता. तो कापल्याच्या नंतर आहे ना एकदम हे झाला, म्हणजे थोडं मी हे झालं म्हणजे विचित्र दिसत होतं. तर आता पुढे आम्ही लक्षात ठेवू. तर पुढे जर असं हे बनवायचं असेल तर पहिले सगळं प्लॅनिंग करायची, त्याच्यानंतर गोष्टी करायच्या. आम्ही प्लॅनिंग केलेली नव्हती, आम्ही डायरेक्ट करायला सुरुवात केली, त्याच्यामुळे तर पण खूप छान झालं डेकोरेशन माझं. आणि तुम्हाला सांगते गोष्ट, तुम्ही माझ्या देवी आईला बघणार ना, तुम्ही म्हणणार की साक्षात देवी आईच अवतरली माझ्या घरात.
तुम्हाला काय सांगू, इतकं छान दिसत होता ना. मखर मखर लावलं मी, डेकोरेशन केलं, सगळं केलं. त्याच्यासाठी बघा, कुंदन लावल्याच्या नंतर जसं काही अस्सलमध्ये महालक्ष्मी माता चाललेली. त्यानंतर मग मी उद्यापनासाठी बघा काय काय आणलेले. गुलाबाचे फुलं आणले बायकांना द्यायला, सुवासिनींना द्यायला. परत एकवीस पुस्तकं आणले, एकवीस दोन डझन रुमाल आणले. तर बघू शकता, हे दो डझन रुमाल है और नारियल का पत्ता लाया, देख सकते हैं आप. नारियल का पत्ता भी देने का रहता है, देख सकते हैं आप. दो डझन रुमाल है. एक मेरे बिल्डिंग में एक छोटी सी बच्ची है, तो उसको भी मैं दिया. और देख सकते हैं आप, कितना सुंदर दिख रही वो देवी, देख सकते हैं आप लंबे से. मतलब इसके लिए मैंने आपको बोला था कि ये थोड़ा हटके बनाने का, इसके लिए तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये, बघू शकतात तुम्ही, बघू शकतात. हे मी ऑनलाईन मागवलं होतं ही डिझाईन, ते मी त्याच्यामध्ये फक्त कलर भरले बस, बाकी काहीच नाही केलेलं आहे. फक्त कलर भरले, पण कलर भरल्याच्या नंतर पण किती शोभा आले त्या डेकोरेशनला.
पूर्ण तयारी करत करत मला चार तास लागले, बघू शकतात तुम्ही. तर म्हणजे साडीच नेसायला मला तीन चार तास लागले. पूजा मांडणी करायला तर मला प पंधरा वीस मिनटात होऊन केलेलं होतं, पण साडी नेसायलाच मला चार पाच तास लागले. पण जेव्हा तिला साडी नेसवली आणि सगळे दागिने परिधान केले, तर जशी काही प्रत्यक्ष देवी माताच अवतरली माझ्या घरामध्ये. इतकं सुंदर दृश्य दिसत होतं ना, तुम्हाला काय सांगू, म्हणजे म्हणता पण येणार नाही की किती छान दिसते. त्याच्या पाठीमागे ही लाईटिंग लावलेली, लाईटिंग आणि मखरला लाईटिंग माझ्या मुलाने लावून दिलेली. परत हा पडदा पण माझ्या मुलाने लावून दिलेला आहे. बाकी सगळं मी सजवलेलं आहे. हे तोरण वगैरे सगळं मी लावलेलं आहे स्वतः. आणि बघू शकता तुम्ही की इतना अच्छा दिख रहा था ना वो. और पीछे मखर है, वो मखर भी हम लोगों ने घर में बनाया, लेस लगा के, कुंदन लगा के. आणि मग नंतर माझ्याकडे ओढणी होती, तर ही ओढणी बघा, बघू शकता तुम्ही. ओढणीवर प घातल्याच्या नंतर तशी काही देवीच आली माझ्या घरी. पण माझ्यासोबत म्हणजे इतकं म्हणजे असं वाटतच नव्हतं की माझ्या घरी मी महालक्ष्मीचे उद्यापन करते. असं वाटत होतं ना की तिला हटवायचंच नाही, तर म्हणजे परत तशीच राहू द्यायची. त्यानंतर मग मी काय केलं ना, पटापट रांगोळी काढली, बघू शकतात तुम्ही. साईडला रांगोळी काढली, बघू शकता तुम्ही, पाच फुटांची रांगोळी ही. आणि ते हे हे जे मी ऑनलाईन मागवलेलं आहे स्टिकर, हे स्टिकरमध्ये कलर भरल्याच्या नंतर साईडला मी जी रांगोळी काढली ती इतकं सुंदर दिसत होतं ना, तुम्हाला काय सांगू, खूप सुंदर दिसत होतं. आणि बघा तुम्ही, मी का पाच फुटांची रांगोळी काढली, देवीची ओटी भरली मी परत, बघू शकतात. आता ही ओटी घेऊन मला महालक्ष्मीला जायचं आहे मुंबईला. तर कसं असतात ना की आपण.
करतो ना, तर फक्त आपण मनातून बोलले ना की देवी कसे करून घेते आपल्याकडून. मी पहिल्याच गुरुवारी बोललेली होती की मी एकवीस बायकांना बोलवणार आहे आई, माझी इच्छा पूर्ण कर आणि मला जसं करायचे तुला सजवायचे उद्यापनाच्या दिवशी तसंच माझ्या हातून होते. तर बघू शकतात तुम्ही, इतकं सुंदर म्हणजे माझं ध्यानही नव्हतं, मनी नव्हतं, पण देवीने माझ्याकडून करवून घेतलं आणि पहिल्यांदा केलं. फर्स्ट टाइम किया है सब मैंने, इतना अच्छा हो गया ना. और फर्स्ट टाइम किया पर बहुत अच्छा हो गया, सबको अच्छा लगा, बिल्कुल सब जन तारीफ कर रहे थे कि नहीं तूने बहुत अच्छा किया स्वाति, बहुत अच्छा दिख रहा है, जैसे कहीं प्रत्यक्ष देवी चाहिए और वो भी हाथ से बनाई तो बहुत नाम निकल थे सब जन. त्यानंतर बघू शकता तुम्ही रांगोळी काढली बाहेर. रांगोळी मी नाही काढलेली, माझ्या घरासमोर एक मुलगी राहते, तिनेच तीन दिवस मला मदत केलेली आहे आणि त्याच बिचारीने माझी रांगोळी काढून दिलेली. बघू शकता तुम्ही, तिला पण माझ्याकडून खूप खूप धन्यवाद की त्या पोरकीने म्हणजे त्या दीदीने मला तीन दिवस खूप हेल्प केली. बघू शकतात खूप छान रांगोळी काढली तिने आणि बाहेर पण बघा किती छान रांगोळी काढली, जशी काही शालूचे म्हणजे माझ्या मैत्रिणीची मुलगी आणि माझ्या घरासमोर ही मुलगी, दोघी मुली कधीच नाही म्हणत नाही माझ्या घरी कामाला, तर हमेशा होच म्हणतात. पण माझ्या मैत्रिणीच्या मुलीची तब्येत खराब होती, त्याच्यासाठी मग मला आईला रिक्वेस्ट करावी लागले, पण केली बिचारीने माझी रिक्वेस्ट पूर्ण. तर तिला पण माझ्याकडून thank you आणि खूप खूप thank you. बघू शकतात तुम्ही, मला ऐन वेळेवरती लेडीज कमी पडल्यात तर मी कन्यांना बसवलं. तर त्यासाठी तुम्ही कधी पण उद्यापन करणार तर तुम्ही एकवीस बायका किंवा अकरा बायका सांगितल्या ना, तर त्याच्यामध्ये तीन चार एक्स्ट्राच बायका सांगून ठेवा. तर अशी फजिती होते माझी, कशी फजिती झाली बघू शकता. आणि उशीर इतका झालेला होता ना की साडेनऊ वाजत होते. साडेनऊ वाजता मी कोणत्या लेडीजला बोलवू? आणि मग लेडी आपण ज्या सुवासिनींना बोलायला जातो ना, ती सुवासीन काय म्हणते मग तुम्ही इथं मला काल बोलून केलेले नाही, मग आजच बोलायला आल्यात, असं होतं. आता माझ्या मनात काय होतं तर मला तेच समजलं नाही. पण मी देवी आईला एकच विनंती केली, माझं काय चुकलं होतं देवी आई की ऐन वेळेवर तीन बायका कॅन्सल झाल्या, अचानकच कॅन्सल झाल्या. तर त्याच्यामुळे मला रडायला आलं खूप. तर शेवटी माझे आजूबाजूचे लेडीज बोलले की सा स्वाती तू एक काम कर, तू आहे ना कन्यांना बसव, कन्यांना पण उद्यापन केलं त्यांच्याकडून पण तरीच चालेल. तर देख सकते आप, मैंने कन्या को बुला के उद्यापन करके लिया, देख सकते आप. तर म्हणजे मला खूप आनंद झाला. आनंद पण झाला ना, वाईट पण वाटत होतं की फजिती झाली माझी साडेनऊ वाजता जेव्हा माहिती पडलं की तीन बायका कमी झाल्यात माझ्या, तर माझी फजिती झाली. दुसरं काही नाही, रडायला आलं मला, दुसरं काही नाही की माझं काय चुकलं बुवा. त्यासाठी ना तुम्ही ना आता यापुढे ना लेडीजांना बोलावणार तर तीन चार पॅक एक्स्ट्राच बोलाव, बघू शकतात तुम्ही. आणि मी मुलींच्या हातून कन्यापूजन सॉरी उद्यापन करून घेतलं मी, बघू शकता तुम्ही. आणि माझा स्वयंपाक पण बाकी होता, स्वयंपाक पण करायचा होता मला, त्यासाठी मी टेन्शनमध्ये आलेली होती खूप की देवीला मी किती वाजता नैवेद्य दाखवू. आणि साडेनऊ पहिलेच वाचून केलेले होते आणि मला पुरणपोळी करायची होती. मग मी काय केलं, पुरणपोळी कॅन्सल केली, साधा डाळ भात केला आणि तोच देवीला नैवेद्य अर्पण केला आणि बटाट्याची भाजी. खरं असं म्हणजे आपल्याला क करायचं असेल ना तर देवी कोणत्याही परिस्थितीमधून करून घेते. काय सांगणार आहे तुम्हाला, पण झालं आता काय करणार आहे बघा. आणि मुली कशा मला आशीर्वाद देत आहेत, बघू शकतात तुम्ही. मुली खूप खुश झाल्या बघा, किती छान आशीर्वाद देत आहे मुली. मुली खूप खुश झाल्या मला आशीर्वाद देऊन, बघू शकतात तुम्ही. मला खूप आवडले या मुलींसोबत. आणि या मुली कधीच माझ्याकडे नकार देत नाही, हमेशा येतात या मुली, बघू शकतात. आणि मी बघा कशी असं वाटत नव्हतं की माझ्या मनच हटत नव्हतं का कोणास ठाऊक, तिच्याकडे एकसारखंच बघावं असं वाटत होतं. असं वाटत होतं की रात्रभर जागरण करून तिच्या दरबार तिच्या चरणाजवळ जाऊन झोपून राहायचं. पण काय करणार, आपल्याला दुसरे पण कामं असतात. आणि देवी आईने माझ्याकडून एक सेवा करून घेतली, त्यासाठी देवी आई मातेला भरपूर भरपूर धन्यवाद. आणि तुला कोटी कोटी प्रणाम देवी माते, की तू माझ्याकडून ही सेवा करून घेतली आणि तुझी कृपा अशीच राहते आमच्या सगळ्यांवरती. सगळ्यांची इच्छा पूर्ण कर देवी आई, सगळ्यांना निर्धना धन दे, निसंताना संतान दे, कुमारिकांची इच्छा पूर्ण कर, सुवासिनीचे सौभाग्य अखंड राहते, हेच निवेदन करते. आणि पुढच्या वर्षी मार्गशीर्ष महिना येईल तेव्हा पण खूप छान होते हे होत्या पण, हेच मी निवेदन करते. आणि दुसरी गोष्ट अशी, तर चला तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला.